मुस्लिम बांधवांसाठी पवित्र असलेला रमजान महिना सध्या सुरू आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव रोजा म्हणजे उपवास ठेवतात. मुस्लिम धर्मात रोजाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मन आणि शरीर शुद्ध करण्याचा तो एक मार्ग आहे. आजच्या या कठीण काळातही माणसाला निरोगी आणि चिंतामुक्त ठेवण्याचे काम रोजा करतो. रोजा असणारा व्यक्ती दिवसभर काहीही खात नाही किंवा पाणीसुद्धा पित नाही. सध्या उन्हाळा सुरू असल्याने रोजा धरणे कठीण समजले जाते. मात्र शेगाव येथील सिद्रा फातेमा अहमद बेग या फक्त 5 वर्षाच्या चिमुकलीने रोजा धरल्याने ती चर्चेचा विषय ठरली आहे. मुस्लिम समाजाचा पवित्र असा रमजान महिना मानला जातो. या महिन्यात सर्व मुस्लिम मंडळी रमजानचे उपवास म्हणजेच रोजे ठेवत असतात. परंतु इतक्या उन्हाळ्यात 34 ते 39 अंश तापमान असताना उपवास पवित्र रमजान महिन्यात आपल्या जीवनाचा पहिला रोजा पूर्ण करून शेगाव येथील ईदगाह परिसरातील सिद्रा फातेमा वय वर्ष 5 हिने जीवनातला पहिला रोजा ठेवला. सध्याचे तापमान आणि रखरखत्या उन्हाळ्यात पहाटे सकाळी 4:30 वाजतापासून ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत अन्नाचा एक कणही आणि पाणीच्या आधारावर उपाशीपोटी राहून हिने ईश्वरप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली. एवढ्या कमी वयात आपल्या जीवनाचा पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल या चिमुकलीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैंने मेरी ज़िंदगी का पहला रोज़ा रखी हूँ.
जिंदगी
रोज़ा हर मुसलमान में फ़र्ज़ है. मेरी उम्र 5 साल है. मुझ पे रोज़ा फ़र्ज़ नहीं है, फिर भी मैंने अल्लाह के रज़ा के लिए रोज़ा रखी हूँ.
रजा.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.